तर पहा मंडळी, माझ्याकडं भरपूर असे गुलाबाचे काड्या लावलेले आहेत, आलेले झाडं. तरी पण मी औरंगाबादला पोरं गेले होते, तर येताना असे गुलाबाचे विकतचे पण झाडं आणलेले आहेत. कारण काय की विकतच्या झाडाला भरपूर असे फुलं येतात आणि मस्त असे मोठे मोठे. तर पहा, आणतानाच या झाडाला अशा कळ्या होत्या चांगल्या. तर घरी आणली दुसऱ्या दिवशी त्याचं असं मस्त उमलल्या फुल तयार झालं. तर मी 4 नमुन्याच्या आणलेले त्या फुलं. एक पिवळा गुलाब आणलेला आहे आणि एक असा पांढरा दुधी कलरचा एक आणलेला आहे, ती कळी दिसते ते, आणि एक अबोली कलरचा एक गुलाब आणलेला आहे आणि एक फिकट गुलाबी आणलेलं आहे. असे 4 गुलाबाची झाडं आणलेली आहेत औरंगाबादहून. आणि त्यानंतर एक मोगऱ्याचं आणलेलं आहे आणि 2 असे ह्याचे आणलेले आहेत, शोचे आणलेले. तर पहा, असे एकूण 7 झाडं आणलेले आहेत. तर मी काय केलेले, याच्या अगोदरचे जे पहिले झाडं होते ना आपले घरी तयार केलेले गुलाबाची म्हणा, अशी शेवंती, असे काय काय, तर त्यासाठी मी काय केले, विकतच्या कुंड्याही आणल्याच नाहीत. तर त्याला मी अशा घरीच ग्रो बॅग तयार केलेले आहेत. आणि या पाहिजे शोची पण 2 आणलेले आहेत. असे एकूण 7 झाडं आणलेले आहेत. तर पहा, अशा ग्रो बॅगी मस्त. तर म्हणलं चला विकतच्या ऑनलाईन मागवण्यापेक्षा, विकतच्या आणण्यापेक्षा आपण घरीच तयार करूच म्हणलं. तर रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला तर आता गुलाबाच्या झाडांसाठी एक मोगऱ्याचं 2 शोचे, तर याच्यासाठी मी काय करणार आहे, विकत कुंड्या आणण्यापेक्षा किंवा विकत ग्रो बॅग आणण्यापेक्षा मी घरीच ग्रो बॅग तयार करणार आहे. तर पहा, मी घरी 2 ग्रो बॅग तात्पुरत्या तयार केल्या आणि त्याच्यातले 2 झाडं पण लावले आणि आता मोगऱ्याचं पण लावायचं आहे. तर मी तुमच्याशी ते 2 झाडं ग्रो बॅग लावताना नाही शेअर केलं, पण म्हणलं चला आता हे मोगऱ्याचं झाड लावताना तुमच्याशी थोडक्यात शेअर करावं. तर माझी झाडं लावण्याची साधी सोपी पद्धत पहा कशी आहे ती. तर पहा, कधी नाही का झाडं लावताना अचूक पद्धतीनं जर झाडं लावली ना तर कधीच झाड वाळणार नाही, सुकणार नाही ना, असं सडणार नासणार नाही जर बरोबर लावली तर. तर पहा, माझी झाडं लावण्याची पद्धत मी तुमच्याशी थोडक्यात शेअर करणार आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर पहा, मी आता हे बकेट घेतलेलं आहे आणि या बकेटामध्ये पहिलं झाड होतं तर ते वाळून गेलं आणि माती पण कशी वेगळी झाली तर ती माती पण काढून टाकली, झाड पण काढून टाकलं आणि त्याच बकेटामध्ये मी आता मोगऱ्याचं झाड लावणार आहे. तर सुरुवातीला अगोदर मी काय केलेलं आहे, तर किंवा आपल्यापाशी खिळा असेल किंवा मारतूल असेल, स्क्रूड्रायव्हर काय असलं तर नका लोखंडाचं असं गॅसवर, चुलीवर किंवा कशावर मी लाकडाच्या शेगडीवर असं गरम केले आणि त्यांनी काय केलेलं आहे, बकेटाला असे बुडाला 5-6 असे छिद्र पाडलेले आहेत. तर बघा, विकायच्या पण कुंड्याला एक छिद्र असतं, पन्न्याला असतं, तर असे 5-6 छिद्र पाडलेले आहेत. आणि त्याला काय केलेलं आहे, आतून कधी बी नका आपण डायरेक्ट माती नाही भरायची, तर त्याला आतून मी असे गिट्टीचे खडे मोठे मोठे थोडेसे 10-15 खडे असे मी अगोदर बुडाला टाकलेले आहेत. जर समजा आपली माती <clears throat> पाणी निचरून जातं किंवा माती अशी थापून बसत नाही, माती थापून नुसते झाडाची वाढ खुंटते. तर मी आज गिट्टीचे खडे टाकलेले आहेत. आणि त्यानंतर काय केलेलं, आपले पुष्टे खोके असतात ना, किराणा दुकानात कुठे भेटतात आपले जुने खोके सामानाचे, त्याच्या खोक्याचे असे तुकडे तुकडे केलेले आणि त्याचा एक थर असा मी बकेटाच्या बुडाला घातलेला आहे. आणि त्यानंतर मी काय केलेलं आहे, मला शेणखत घालायचं होतं, तर आमच्या हॉटेलच्या बाजूला पाठीमागं मी गौऱ्या लावल्या. तर खूप माझ्या आमच्याकडं गाय होती, गिरगाय. तर उन्हाळ्यामध्ये मी खूप अशा गौऱ्याचा ढिगार घातला होता. तर यावर्षी बघा <clears throat> मे महिन्यामध्ये पूर्ण अवकाळी पाऊस होता महिनाभर. तर अवकाळी पावसामध्ये पूर्ण माझ्या गौऱ्या भिजून गेल्या. तर ते भिजून गेल्या तर तसंच जागेवर राहिल्या. तर त्याचं बा असं खत तयार झालेलं आहे. तर मग माझ्या डोक्यात आयडिया आली, म्हणजे चला आपण पुष्ट्याचा एक थर घातला आहे, त्यानंतर मातीचा एक थर दिला आहे आणि त्यानंतर चला म्हणलं आपण थोडंसं शेणखत पण टाकू. शेणखतानं कसे झाडं छान फळाची फुलाची उठतात. तर शेणखत तिथून घेतलेले मी गौऱ्याचं मुरलेल्या. आणि बघा मी घराकडे निघाले. तर आमचं हॉटेल नाही का जिंतूर औरंगाबाद रोडवर पश्चिमेला हॉटेल आहे आणि पूर्वेकडं आम्ही राहतो, मध्ये रोड आहे. तर आपण मी घराकडं आले. आणि हे पहा आता काय करायचं, इकडं हे मातीचा थर दिला आहे आणि त्यानंतर मी याच्यामध्ये शेणखत टाकणार आहे. तर पहा हे गौऱ्याचं शेणखत इतकं ओरिजिनल शेणखत आहे, घरचं असं गुळावणी झालेलं आहे आणि वाळलेलं पण आहे. तर पहा आता मी काय केलेलं इथं 2-3 वंजरी असं शेणखत घातलेलं पाहिजे, गौऱ्याचे भोगाचे तुकडे तुकडे आहेत. आणि त्यानंतर पुन्हा आणखीन मी थोडंसं मातीचा थर दिला. आणि तर पहा असं हे बकेटाला थोडंसं कमी समजा असं भरलं, त्यानंतर असा मध्ये खड्डा केला आणि जे मोगऱ्याचं झाड आहे ना ते पन्नी फाडून काढली आणि मोगऱ्याचं झाड त्याच्यामध्ये तसंच ठेवलं ती जे मातीचा भेंडा ती. आणि नंतर बाजूने पुन्हा आपलं माती शेणखत असं पूर्ण पाहिजे मोगऱ्याच्या बाजूने टाकलेले. आणि आता हे काय करायचं, असं टाकलं ना याच्यावर असं बदबद आपण भरपूर असं पाणी होतच नाही, असं सडा टाकल्यासारखं शिंपल्यासारखं पाणी घालायचं. कधी झाड लावलं की एकदम असं घालायचं नाही. तर पहा असं मी हे बकेटात लावलेलं आहे हे झाड. <clears throat> तर आता हे शेणखत आणि माती मिळून लावलेले आहे. तर पहा आणि पुष्टे टाकायचं कारण म्हणजे काय होते, पुष्ट्याचा खत तयार होतो किंवा आपल्या घरातलं खरकटं पाणी असतं ना, खरकटं पाणी निसून ते खरकटं जर टाकलं ना खाली बुडाला तर त्याचा नायट्रोजनयुक्त खताचा अंश भेटतो झाडाला आणि झाड वाढण्यासाठी <clears throat> पोषण भेटतं झाडाला. तर पहा पूर्ण ती झालेले पहा झाड माझं तयार झालेले आहे. आणि पहा अशाच पद्धतीने मी आता बाकीची पण राहिलेली 2 गुलाबाची झाडं लावून घेणार आहे. तर पहा हे ठेवून दिलं लगेच. आणि या पहा हे अशी हे 2 ग्रो बॅग तयार केलेले ते हे पण लावलेले आहेत. आणि हे बघा हे आणि आता जर काय झालेले तर म्हणजे पूर्णच हे अशा पद्धतीनं पहा. तर खूप मोठ्या मोठ्या अशा ग्रो बॅग मी तयार केलेले आहेत. तर पहा मंडळी किती फायदा आहे आपला. आता आपण ऑनलाईन ग्रो बॅग मागितल्या तर एक तर पैसाचा पैसा आणि पुन्हा <clears throat> पैसा जातो. आणि पाही आपला किती फायदा, आपली पैशाची बचत म्हणा, पुन्हा हातची आपली कला किती आणि आपल्या हातची कला तयार करून त्या झाड लावणं म्हणजे आपल्याला आनंदच काय वेगळा भेटतो. आणि इकडं पहा झाडं लावली सगळे गुलाबाचे 4 मोगऱ्याचं. आणि त्यानंतर मी गच्चीवर आले.
तर ह्या पहा गच्चीवर मी असं शेणखत आहे, तर हे लेंड्याचं खत आहे. आमच्या गल्लीमध्ये शेळ्या आहेत, खेड्याने शेळ्या मेंढ्या भरपूर असतात, त्यांचे खत पण मिळतात. मी दोन टोपले ओल्या लेंड्या आणल्या होत्या ना, अशा गच्चीवर वाळू घातल्या. तर काय केलं, हे वाळल्या का नाही अशा पूर्ण हे अशा भुगा करायच्या रगडाच्या आणि त्याची पावडर तयार करायची. आणि हे पाय तसं मी केलेलं आहे. आणि कधी ओल्या लेंड्याचं खत किंवा ओलं शेणखत कधी झाडाला टाकायचं नाही, उलटं झाड काय होतं नाचतं सडतं. असं कधी वाळवून त्याची पावडर करून झाडाला टाकायची फळाच्या फुलाच्या. तर पाय तर मस्तपैकी वाळलेले आहेत गच्चीवर, ऊन छान पडलेले. आणि इकडं पाहि गौऱ्याचं तुम्हाला दाखवलं ना गौऱ्याचा ढिगार आमच्या हॉटेलच्या बाजूचा, तर तिथले काय केलेलं मी एक 2-3 टोपले आणलेले आहेत. जसं वेळ भेटेल तसं आणते. आणि हे पण गच्चीवर मी वाळू घातलेले आहेत. या वाळलेल्या गौऱ्याचं आता हे काय करायचं, गौऱ्या फोडून याची पण अशी पूर्ण छान वाळून पावडर तयार करायची. आणि हे काय करायचं, एका कॅरी बॅगमध्ये किंवा खताच्या गोणीमध्ये भरून ठेवायचं. आणि एक 8 दिवसाला 15 दिवसाला 2-2 वंजळी किंवा एक एक वंजळी अशी झाडाला टाकली ना फुलाच्या हे, तर मस्त अशी झाडं येतात आणि फुलं पण भरपूर लागतात, कळ्या लागतात. या पाय पूर्ण ग्रो बॅगी मी तयार केलेल्या आहेत हातानं. आणि ह्या पूर्ण ग्रो बॅगीला मी शेणखतच वापरलेलं आहे. <clears throat> या पहा असे पूर्ण गुळावणे पहा किती छान मस्त असं वाळलेले आहेत. आणि इकडं बाजूला पण दिसायले ना, तर ती बी हे काय केलेलं हे गौऱ्याचं खत आहे. गौऱ्या लावलेलं अवकाळी पावसामुळं भिजल्यावर त्याचं खत झालेलं गुळावणी. आणि हे काय केलेलं आहे, जिथं आपण गायचं शेण झालं करतो ना, ते शेण टाकतो आपण उकिरड्यावर, खेड्यामध्ये कचरा साठवून त्याला उकिरडा म्हणतात. तर हे उकिरड्यावर टाकलेले शेण आहे. तर आम्ही गाय विकून टाकलेले, तर तो उकिरडा उचललाच नाही, आम्ही तसंच ठेवून दिला, एकीकडे होता राहिला. तर ते पावसानं येणं त्यानं मस्त शेणाचं असं गुळावणी खत तयार झालं. आणि त्यात खडे पण आहेत, पण खडे पण चांगले आहेत झाडाला. कधी बी नाही का मध्ये थोडीशी वाळू किंवा खडे बुडाला टाकायचं, झाड पोकायला हे होत असं. जर माती थापली ना बकेटच्या बुडाला तर झाड वाढत नाही, म्हणजे मुळ्या खाली जाण्यासाठी याचा खूप असा उपयोग होतो. तर पाही शेणाचं पण खत आहे, गौऱ्याचं खत आहे, लेंड्याचं खत आहे. या पहा पूर्ण माझ्या गच्चीवर खूप असे मी ग्रो बॅगी तयार केलेले आहेत. पुन्हा प्लास्टिकच्या फुटलेल्या बकेटामध्ये लावलेले आहेत. म्हणजे असे भरपूर असं सगळ्याला मी हेच खत वापरते. तर पाहता खत तयार झालं, पूर्ण वाळलेलं आहे. आता मी असं गोणीमध्ये भरून याचा असं सगळ्या झाडांना मी याच खताचा उपयोग करणार आहे. तर पहा आपल्याला विकतचं खत आणायची गरज नाही, पुन्हा विकतच्या ग्रो बॅगी मागवायची गरज नाही. आपल्या थोडंसं आपण वेळ काढला आणि मेहनत घेतली ना तर आपल्या हातची कला पहा आणि हातानं तयार करून त्या झाडाला वेगळाच आनंद असतो. तर पहा भरपूर सारा असं शेणखत तयार केलेलं आहे. तर मंडळी पहा आता दिवस मावळलेला आहे, थोडीशी दिवाबत्तीची वेळ पण झालेली आहे. तर आज मी दुपारी काय केलेलं आहे दिवसभर, तर विकतच्या कुंड्या आणलेल्याच नाहीत, परभणीला कधी जायचं काय. तर मी काय केलं तर फुलांची, गुलाबांच्या वेगवेगळ्या कलरच्या फुलांची झाडं आणली होती, मोगऱ्याचं, पुन्हा शोची पण 2 आणलेले आहेत. तर मी काय केलं, राईस बॅग खताच्या बॅगीपासून अशा चांगल्या ग्रो बॅगी तयार केल्या. आणि ग्रो बॅगी तयार करून काय केले मी त्याच्यामध्ये आपले पुष्टे असतात ना खोके, ते पुष्ट्याचा तुकडे तुकडे करून त्याच्या थोडं थोडं खडे टाकले असे मोठे मोठे दोन चार बुडाला, त्याच्यानंतर पुष्ट्याचा थर दिला, त्यानंतर आपल्या चांगल्या मातीचा थर दिला आणि त्यानंतर शेणखताचा थोडासा थर दिला. असे म्हणजे मिक्स करून करून मी काय केले त्याच्यामध्ये आज झाडं लावलेली आहेत पहा. कधी नाही का कुंड्याच्या किंवा ग्रोबॅगच्या बुडाला थोडंसं काडी, कचरा, पाला पाचोळा किंवा असे पुष्टे बिष्टे असतात, त्याचे तुकडे करून टाकायचे. त्यांना काय होते, एक तर नायट्रोजन एक तर खताचं हे पण बिळ मिळतं झाडाला आणि झाडाची वाढ पण छान होते. आपण जर नुसती माती भरली ना कुंड्याला तर कशी माती अशी गच्च बसते आणि पाणी पण बाहेर निघत नाही आणि झाड कसं थोडंसं वाढायच्या ऐवजी खुंटतं ना असं सडतं. तर त्यामुळे कधी नाही का खाली पुष्टे पालापाचोळा त्याचा थर द्यायचा, अशी पोगर राहतं झाडाला वाढण्यासाठी, मुळ्या खाली जाण्यासाठी आणि झाडाची वाढ चांगली होते. तर कशी वाटली माझी आजची फुलाची झाडं लावण्याची साधी सोपी खेड्यातली पद्धत? आवडलीच तर आवडली असेल तर आवडल्यास मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीने खूप सारी मी झाडं लावलेली आहेत. चला तर मंडळी, पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण.